आता सांगलीतनं एक महत्त्वाची बातमी, सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. अशातच काही तरुण हे नदीकाठी फोटो सेशनसाठी जीव धोक्यात घालत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
काय हो, इथनं हाकलल्यानंतर पूर्ण पूर्ण धरणावर जाऊन सेल्फी काढायला बघा.
राज्यात अनेक घटना होत असताना तरुणांची ही हुल्लडबाजी सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे.
या बघा, इथनं हाकलल्यानंतर परत धरणावर जाऊन सेल्फी काढायला पाणी चालू झालेलं आहे.
प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
अहो, धारच जाऊन सेल्फी काढत आहे डिग्रज धरणावर. जरा पाणी वाढले की लगेच सेल्फी चालू आहे बघा. आपण बघू शकता सगळी सेल्फी. हा बघा, सेल्फी कशी काढत आहेत बघा या. हा, पाण्यात धारच गेलेले आहेत, तरी आता आम्ही त्यांना समजावून सांगून बाहेर घेऊन आलेलो आहे.
आता राज्यभरात पावसाचं काय नेमकं आज चित्र असणार आहे आपण पाहूयात. मुंबईसह ठाणे आणि पालघर जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. असं असलं तरी सुद्धा मुंबईसह उपनगरात पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेल्या चार दिवसांपासून मुंबईत मुसळधार पाऊस सुरू होता, त्यामुळे काही सखल भागांमध्ये पाणीही साचलं होतं. रस्त्यांवर वाहतूक कोंडी पाहायला मिळत होती. लोकल सेवेवर सुद्धा परिणाम होताना दिसला होता. मात्र आज सकाळपासून मुंबईत पावसानं विश्रांती घेतल्याचंच पाहायला मिळतंय.